खास श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रेनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
पलूस मतदान केंद्राला लग्नमंडपाचा थाट, फुग्यांची कमान, आकर्षक रांगोळी, मंडपाची उभारणी. येथील निवडणूक विभागाने आदर्श युवा मतदान केंद्राची स्थापना केली. यामध्ये मतदान केंद्राबाहेर मंडप, बसायला खुर्ची आदींची व्यवस्था केल्याने सदर मतदान केंद्र लक्षवेधक ठरले आहे. तहसीलदार दीप्ती रिठे, नोडल अधिकारी प्रदीप पाटील, मंडल अधिकारी तानाजी पवार, बी एम पाटील, नवनाथ सिसाळ, बाळासाहेब चोपडे उपस्थित होते. सदरचे मतदान केंद्र थीम बेस्ड मतदान केंद्र तयार करण्यात आले होते. मतदान केंद्राबाहेर मंडप टाकून तसेच स्वागत गेट उभारून मतदान केंद्र सजवण्यात आले होते. मतदान कक्षासमोरील परिसर परिसराची रांगोळीने सजावट करण्यात आली होती. मतदान केंद्र लक्षवेधक ठरले आहे. आदर्श निवडणूक कक्ष तयार करण्याचा निर्णय निवडणूक विभागाने घेतला होता. त्यानुसार मतदान केंद्राच्या परिसराची सजावट केली होती. यामध्ये मतदान केंद्राबाहेर मंडप टाकून तसेच स्वागत गेट उभारून मतदान केंद्र सजवण्यात आले होते. मंडपाच्या आत वयोवृद्ध व इतर मतदारांना बसण्याकरिता सोफा सेट व खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली होती. मतदान केंद्रात जाण्या येण्याच्या मार्गामध्ये मॅटिंग टाकून तसेच फुग्यांच्या कमानी उभारून सर्व काही लक्षवेधक करण्यात आले होते. मतदान कक्षासमोरील परिसर परिसराची रांगोळीने सजावट करण्यात आली होती. एखादा लग्न प्रसंगाला शोभावा असा थाट करण्यात आल्याने नागरिकांकरिता सदर मतदान केंद्र लक्षवेधक ठरले. मतदान केंद्र परिसरात येताच काढलेल्या रांगोळ्या, स्वागत गेट व आत बसण्याची व्यवस्था याची चर्चा परिसरात होती. या नाविन्यपूर्ण उपक्रमांमुळे निवडणुका विभागाचे येथील हे मतदान केंद्र लक्षवेधक ठरले. पंडित विष्णू दिगंबर विद्यालयात आदर्श युवा मतदान केंद्र तर लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिरात आदर्श मतदान केंद्र उभारण्यात आले आहे.